आणि मला सांगा की हे आता तुम्ही आमच्या वतीने विचारताय, आश्चर्य वाटतंय. तुम्ही लोक जिल्ह्याचे प्रमुख आहात सगळे, नक्की कोण करतोय हे तरी समजू दे. प्रशासकीय यंत्रणा जर विचारत नसेल तर लोकांनी, सामान्य लोकांनी काय करावे?
काय चाललंय पुढे मला काय कळत नाही. आता ह्यांनी आर्टिकल कशावरती लिहिलं तुम्हाला माहिती आहे का? कशावरती लिहिलं? दाखल्यांवरती नाही लिहिलं.
नाही,
ज्याने जागा विकत घेतल्यानंतर त्याचे सातबारा जर फिरवायचा असेल ना, सातबारा फिरवायचं पैसे मागितले जातात. 10 उदाहरण आहेत त्याच्याकडे,
सर्रासपणे त्याच्या सर पैसे घेऊन सुद्धा कामं होत नाहीत.
10 उदाहरण आहेत म्हणतात ती लोक. पण पत्रकार असं म्हणायला लागले ना तर हे किती वाईट आहे.
ही लोक सर तुमच्याकडे आलीत अशी
तुमच्याकडे जी कोण माणसं असतील ना ती माणसांची सगळे सगळे ना त्यांनी साहेब मला पत्र द्या, ह्या माणसाकडून असं असं केलंय, आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करावी, यांनी करायला लावली का तुम्ही महसूल खात्याला सांगतो काय करायचं.
ओरोस भरून जाईल, किती माणसं आणायची त्यांना?
पद्धत आहे.
बोलायचं झालं तर
आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळा नाश करता.
मरणाची वाट पाहताय का हे आता आम्हाला इथं कळत नाहीये साहेब. आम्ही उपोषणाला असताना पालकमंत्री साहेबांनी पण आम्हाला सांगितलं होतं की त्याचं पुनर्विलोकन करून त्याची हे करायला, पण त्याचा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा प्रांत साहेबांनी कलेक्टर साहेबांकडेच ऑर्डर केलेली आहे. पण अजूनही एक वर्ष झालं आम्ही फक्त भांडतोय, ते अभिप्राय अजून आलेला नाही आणि त्याला न्याय अजून मिळाला नाही. पण ती दिल्लीवाली माणसं, धनदांडगी माणसं त्या ठिकाणी साहेब पूर्ण जागा काबीज करण्याचा प्रयत्न करतात. कालची बेकायदेशीर त्यांनी मोजणीसुद्धा तिथे पोट हिस्सा मोजणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मायबाप आमचे नाणे साहेब सर हे आहेत, खासदार साहेब आहेत, त्यांनी पण आम्हाला न्याय द्यायला हवा. आमची विनंती आहे साहेब आपल्याला की आमची माणसं तिथे रडत आहेत ढसाढसा, आता आमच्या मरणाची वाट पाहतायत का साहेब?
कालचा फोन पालकमंत्र्यांनी केला, लक्षात ठेवा, मोजणी.
हो साहेब, मोजणी त्यामुळेच थांबलेली आहे. नाहीतर साहेब ते पण आता उरावर बसून आम्हाला आता मारायचा फक्त प्रयत्न करायचा त्यांचा शिल्लक राहिलेला आहे. कधी पण आमच्यावरती त्यावेळी आम्हाला मारण्याचाच त्यांचा एकतर घाट साहेब त्या ठिकाणी चालू आहे साहेब. आणि यांनी अजूनहीपर्यंत एक वर्ष झालं साहेब, अजून कुठचाही न्याय किंवा अभिप्राय तिथे पाठवलेला नाहीये.
कलेक्टर साहेबांना आणि प्रांत साहेबांना वारंवार निवेदन देऊन कुठल्याही निवेदनाचा त्यांनी दखल घेतली नाही.
आणि
आज 2 वर्ष त्यांना निवेदन देतोय, पण फक्त आणि फक्त कागदाची हे देवाणघेवाण इकडे इकडे आड इकडे हे तेच चालू आहेत. खाजगी
हे आता
हा
बाउन्सर आहेत.
मला फक्त एवढंच सांगा, तुमच्या सगळ्यांची म्हणजे मला मी 15 ऑगस्ट का 26 जानेवारीला एका कोणाच्या तरी उपोषणाला बसला होता, तेव्हा तुम्ही लोकांची मागणी काय होती की ज्यांनी कोणी जागा घेतली
हा होय, होय, बरोबर साहेब,
त्यांनी ती जागा घेतली, त्याला लखलख जागा, बरोबर?
बरोबर साहेब,
आमची जागा पहिल्यांदा मोजा आणि त्यांची जागा त्यांना वेगळी काढून द्या.
बरोबर द्या, बरोबर.
ऐका काय आहे, किती सोपी मागणी आहे. हे काय विरोध करतंय कोणाला? मी त्या दिवशी काय सांगितलं, इथेच सांगितलं, काय माहितीये का, अरे बाबा समोरच्यांना बोलवा, समोरच्यांबरोबर बसा आणि ह्यांची जागा वेगळी काढा, त्यांची जागा एकत्र मोजणी करा. आणि गाव हे भूमिपुत्र आहेत, हे इथले आहेत, यांना न्याय द्या, असं मी जेव्हा सांगितलं तर आपलं काम काय की आपण हे नाही करायला पाहिजे. काय झालं त्याच्यानंतरच्या काळात प्रांत साहेब, माझं सांगतो मी तुम्हाला, मला माहीत आहे म्हणून मी प्रेसला समोर ठेवला. प्रेसला समोर ठेवायला मी काही वेडा नाहीये.
काय झालं त्याच्यानंतरच्या काळामध्ये? खानोलकर म्हणून आपला तहसीलदार होता, त्याने एका दिवसात ती सनद खोटी दिली. तो 2 दिवसानंतर रिटायर होणार होता, बरोबर ना? 2 दिवसानंतर रिटायर्ड होणार होता. आपण काय म्हटलं की हे सगळेजण म्हणतायत ना, हे सगळं चेक करा. केलं, खेळ चाललाय. एक माणसाच्या पाठीमागे पूर्णच्या पूर्ण प्रशासन चाललंय. मी असाच एकदा आहे ना, या अशाच एका बैठकीला मी बसलो होतो. इथून मला उठून माझ्यासाठी सुद्धा जावं लागलं. तर कारण काय, तर ह्या सगळ्या गोष्टीला कोणीतरी आपण पाठीशी घालतो. काल त्या लोकांनी त्याच्यासाठी स्टे घेतला. सर देखो क्या दादागिरी, देखो क्या है. ये लोग कायदेशीर चालतायत, ही दादागिरी नाही, दादागिरी ही. इन्होंने स्टे लेने के बाद में हमारे पोलीस प्रोटेक्शन के अंदर आमच्या पूर्णच्या पूर्ण अधिकाऱ्यांच्या देखरेखीमध्ये त्यांनी मात्र त्याचा आहे ना सर्वे केला. मी तुमच्याशी काल बोललो होतो, तुम्ही बोलल्यानंतर तो तिथे गेला कसा अधिकारी? मोजणी थांबली नाही, माझं लक्षात घ्या. तुमचा TLR सगळे तिथेच थांबले. एक तर तुम्ही इथे डिपार्टमेंटमध्ये राहू नका, नाही तर जर तुम्ही कलेक्टर म्हणून हे करू शकत नाही तर. अरे ही काय पद्धत आहे? हो, यांची साधी मागणी आहे, ही तुम्ही नाही साध्य करू शकत. पहिल्यांदा काय करा माहितीये का, ते पूर्णच्या पूर्ण ते त्या खानोलकरनी जे दिलंय ना, कॅन्सल करा पहिल्यांदा. तुम्ही म्हणाला होतात कलेक्टर, तुम्ही काय म्हणाला होता तेव्हा, जेव्हा ही लोक उपोषणाला बसली यांना मी उपोषण सोडायला सांगितलं, हे चुकीच्या पद्धतीने झालंय म्हणाला होतात की नाही? हा, मग काय ह्याला काय निमंत्रण द्यायचंय का तुम्ही निमंत्रण द्यायचंय? झाले किती दिवस त्याला, कधी बसले होते रे लोक तुम्ही उपोषणाला?
26 जानेवारी त्याच्या अगोदरचं प्रकरण आहे.
26 जानेवारीला. म्हणजे काय फक्त बसलेल्या माणसाला उठवण्यासाठी आम्ही लोक फक्त येतो का तिथे?
सर, आणि मला सांगा की हे आता तुम्ही आमच्या वतीने विचारताय, आश्चर्य वाटतंय. तुम्ही लोक जिल्ह्याचे प्रमुख आहात सगळे, नक्की कोण करतोय हे तरी समजू दे. प्रशासकीय यंत्रणा जर विचारत नसेल तर लोकांनी, सामान्य लोकांनी काय करावे?
काय चाललंय पुढे मला काय कळत नाही. आता ह्यांनी आर्टिकल कशावरती लिहिलं तुम्हाला माहिती आहे का? कशावरती लिहिलं? दाखल्यांवरती नाही लिहिलं.
नाही,
ज्यांनी जागा विकत घेतल्यानंतर त्याचे सातबारा जर फिरवायचा असेल ना, सातबारा फिरवायचं पैसे मागितले जातात. 10 उदाहरण आहेत त्याच्याकडे,
सर्रासपणे त्याच्या सर पैसे घेऊन सुद्धा कामं होत नाहीत.
10 उदाहरण आहेत म्हणतात ती लोक. तर पत्रकार असं म्हणायला लागले ना, तर हे किती वाईट आहे.
ही लोक सर तुमच्याकडे आली अशी
तुमच्याकडे जी कोण माणसं असतील ना, ती माणसांची सगळे सगळे ना त्यांनी साहेब मला पत्र द्या, ह्या माणसाकडून असं असं केलंय, आम्ही त्याच्यावरती काय कारवाई करावी, यांनी करायला लावले का, तुम्ही महसूल खात्याला सांगतो काय करायचं.
ओरस भरून जाईल, किती माणसं आणायची सांगा.
पद्धत आहे.
साहेब बोलायचं झालं तर
आदरणीय मुख्यमंत्री सामान्य माणसासाठी काम करतात, देवेंद्रजी सामान्य माणसासाठी काम करतात, आणि तुम्ही लोक काय करताय माहिती का? सगळा नाश करता.
भेटली, कालही भेटली आणि काल पालकमंत्र्यांनी लावलेली तिकडे मोजणी. आज बघा रेड अलर्ट चालू आहे, आमचंच प्रशासन म्हणतं घरातनं कोणी बाहेर पडायचं नाही आणि काल ह्यांना तिथे जाऊन मोजणी करतं. त्यामुळे हे जे मोजणीचे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. जो तहसीलदारने सनद दिली आहे त्यांना बिनशर्ती सनद, त्याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. कारण यांनी त्याच्यानंतर अपील दाखल केले प्रांताकडे, तर प्रांताकडे दाखल केल्यानंतर त्यांच्या वकिलांनी त्याच्यावर ऑब्जेक्शन घेतलं की सनद द्यायचा अधिकार आणि सनद रद्द करण्याचा अधिकार हा प्रांतांना नाही, हा कमिशनरचा आहे, असं त्यांनी निर्णय घेतला. आता तो निर्णय घेणारा कोण? जो निर्णय आहे तो तिथल्या प्रांतांनी घ्यायला पाहिजे, पण टोलवाटोलवी करतात. आणि म्हणूनच आज पालकमंत्र्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि मला खात्री आहे की आज ज्या पद्धतीने सूचना दिल्या आहेत त्या पद्धतीने यांना एक महिन्याच्या आत न्याय मिळेल, ही माझी या ठिकाणी निश्चितपणे खात्री आहे. धन्यवाद.
माझं नाव मनोज रामचंद्र गवस. आम्ही सासोलीचे, सासोली दोडामार्ग तालुक्याचे रहिवासी आहोत. आमच्या सासोलीमध्ये 23 सर्वे नंबर आहे, त्याच्यामध्ये 1200 एकरची जमीन आहे, ज्यामध्ये दिल्लीवाले माणसांनी दांडगाई करून काही लोकांचा शेअर खरेदी केला, पण बाकी सर्व ग्रामस्थांनी आपल्या शेतजमिनी आहेत त्या विकलेल्या नाही आहेत. पण या जमिनी खरेदी केल्यानंतर बेकायदेशीरपणे त्यांना NAची सनद दिली गेली, ज्यामध्ये ग्रामपंचायतीला पूर्णपणे डायव्हर्ट केलं गेलेलं आहे. ग्रामपंचायतीची कुठची NOC, कुठचेही कागद घेतले नाही. त्यावर ग्रामपंचायतीच्या सरपंचांनी तक्रार केली होती की यांनी ग्रामपंचायतीचे सील, लोगो खोटे वापरलेले आहेत आणि नायब तहसीलदार यांचा पूर्ण शेरा आहे की ग्रामपंचायतीचे दाखले नाही आहेत, इतर सातबारामध्ये त्या जमीनधारकांची नावं नाही आहेत, तरी असताना त्यांना सनद दिली गेली आणि या सनदीच्या आधारावर त्यांनी आता पूर्ण बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी पोझिशन घेण्याचं काम चालू केलेलं आहे. आणि सासोली ओरिजिन या नावाने त्यांनी कंपनी फर्म केलेली आहे आणि सगळी बाहेरची माणसं आहे आणि याला संपूर्ण सहकार्य या इकडचं प्रशासन करत आहे या सगळ्या डॉक्युमेंटला. आणि आम्ही गेली कित्येक वर्ष याविरुद्ध निवेदनं देत आहोत आणि या निवेदनांना आणि उपोषणाला कुणीही दाद देत नाही आहेत त्या ठिकाणी आणि अक्षरशः आम्हाला तिथं रडवलं जातं. कालचा विषय सांगायचा झाला तर काल त्यांनी बेकायदेशीरपणे त्यांनी त्या ठिकाणी मोजणी आणि तोही सुद्धा पोट हिस्सा मोजणी मंजूर केली होती. सहज भागधारकांची कुणाची संमती न घेता त्यांनी पोट हिस्सा मोजणी केली होती. याला आमचा पूर्णपणे विरोध आहे, पण कुणी याला दाद देत नाही आहेत आणि याला पूर्णपणे प्रशासन जबाबदार आहे आणि आमचा फुटबॉल केला जातोय शेतकऱ्यांचा. अक्षरशः याची सुनावणी पालकमंत्री साहेबांनी ज्याप्रमाणे म्हटलं त्याप्रमाणे पालकमंत्री साहेबांनी याची पुनर्विलोकन केलं. पुनर्विलोकन केल्यानंतर हे जे प्रकरण आलं ते प्रांत साहेबांकडे आलं. प्रांत साहेबांनी पुन्हा अभिप्राय मागवण्यासाठी पुन्हा एकदा कलेक्टर साहेबांकडे पाठवलं, त्याविरोधात त्यांनी उपोषण केलं. त्यानंतर देखील कलेक्टर साहेबांनी अजूनपर्यंत 1 ते 1.5 वर्ष होत आलं त्याचा अभिप्राय पाठवलेला नाही आणि त्या ठिकाणी ती लोकं दांडगाई करतात. आजच्या स्थितीला पोलीससुद्धा त्या ठिकाणी 50 बाउन्सर आहेत ज्यांची कोणाचंही व्हेरिफिकेशन नाही आहे. त्या व्यतिरिक्त आमच्या जंगलामध्ये झोपड्या घालून बाहेरच्या छत्तीसगड, राजस्थान या ठिकाणची माणसं, झारखंडची माणसं त्या ठिकाणी झोपड्या घालून आहेत आणि त्यांच्या हातात पाळ कोयते आहेत. मग त्यांचीसुद्धा कुठचीही चौकशी स्थानिक पोलीस प्रशासनसुद्धा करत नाही आहे. हा आमच्यावरती एक सगळ्यात मोठा अन्याय आहे आणि याला वाचा फोडण्यासाठी आम्ही मायबाप सरकारला विनंती करतोय की आम्हाला न्याय मिळवून द्यायला पाहिजे आणि ह्या कामी आम्हाला राजन तेली साहेब यांनी सुद्धा भरपूर सहकार्य केलेलं आहे.
आणि स्थानिक आमदार काही काम करत नाही.
नेमकं प्रशासन म्हणजे कोण कोण यात इन्व्हॉल्व आहे असं वाटतं?
ह्यामध्ये तहसीलदार, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तहसीलदार खानोलकर साहेबांनी आपण मंडळ अधिकाऱ्यांनी तर अक्षरशः पंचायती खोटी घातलेली आहे आणि त्यामध्ये पंचायती खोटी घालताना मंडळ अधिकारी यांनी गोव्यातल्या लोकांचे त्या ठिकाणी सह्या घेतल्या, टायपिंग केलेलं हे आहे त्यांची पंचायती आहे आणि सह्या त्यांची त्यावरती घेतल्या आहेत.
आणि मंडळ अधिकारी पंचायती खोट्या घातल्या.
त्या गोव्यातली माणसंसुद्धा आहेत, त्यांच्या सह्या घेतल्या आहेत पंचायती करताना. ही सासोलच्या गोष्टींबद्दल एवढा मोठा घाणेरडा त्यांनी त्या ठिकाणी सगळा खेळ केलेला आहे आणि यावरती आम्हाला कुठेही न्याय ठिकाणी मिळत नाही.